नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
मागील दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीत स्वतःच्या माळशिरस अकलूज भागातून एक लाखाहून अधिक मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावलेल्या मोहिते पाटील कुटुंबियांनी यंदा लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी पुन्हा प्रयत्न चालवले आहेत. पाच वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा अभेद्य गड राहिलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद वाढली असली तरी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांमध्ये लोकसभा उमेदवारीसाठी टोकाला गेलेला संघर्ष भाजपसाठी डोकेदुखीचा ठरला आहे. मोहिते पाटील कुटुंबियातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी निश्चित मानून जोरदार तयारी सुरू केली आहे. तर खासदार निंबाळकर यांनीही आतापासूनच जोर लावला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा जागांपैकी माळशिरस आणि माण या दोन जागा भाजपच्या ताब्यात आहेत. तर सांगोल्याची जागा शिवसेनेची सध्या शिवसेना शिंदेगट आणि माढा, करमाळा आणि फलटण या तीन जागा राष्ट्रवादीच्या सध्या तिन्ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गट होत्या. परंतु राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटीमुळे आता विधानसभेच्या सर्व सहा जागांवर महायुतीचे आमदार आहेत. पूर्वीच्या पंढरपूर राखीव लोकसभा मतदारसंघाची दोन हजार नऊ साली पुनर्रचना होऊन हा मतदारसंघ खुला झाला. त्यावेळी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे याच मतदारसंघातून निवडून आले होते. नंतर दोन हजार चौदा भाजप विरोधातील भलेभले पराभूत झाले, परंतु माढा मतदारसंघात तत्कालीन राष्ट्रवादीचे नेते विजयसिंह मोहिते पाटील हे वैयक्तिक करिश्म्यावर निवडून आले होते. दरम्यान पवार व मोहिते कुटुंबियात बेबनाव होऊन मोहिते पाटील कुटुंबियांनी थेट भाजपचा मार्ग पत्करला. मागील लोकसभा निवडणुकीत शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांनी एकमेकांच्या विरोधात प्रतिष्ठा पणाला लावली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकलूजमध्ये प्रचारसभा घेतली होती. तरीही त्यावेळी केवळ एकट्या मोहिते पाटील यांनी ताकद लावल्यामुळे भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे चौऱ्याऐंशी हजार नऊशे अठ्ठावीस मतांनी विजयी झाले होते. मोहिते पाटील यांनी स्वतःच्या अकलूज माळशिरस भागातून एक लाखाचे मताधिक्य निंबाळकरांना मिळवून देण्याचा शब्द दिला होता.
त्याप्रमाणे त्यांना एक लाख सतरा हजार सातशे सत्तेचाळीस मतांची मोठी आघाडी माळशिरसमधून मिळाली होती. माण खटावमधूनही चोवीस हजार मताधिक्य मिळाले होते. त्याच जोरावर निंबाळकर खासदार झाले होते. समीकरणे बदलली. मागील पाच वर्षात पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. मोहिते आणि निंबाळकर यांच्यात श्रेयवादावरून कटुता निर्माण झाली. निंबाळकर हे मोहिते विरोधकांशी उघडपणे सलगी करून त्यांना डिवचू लागले. यात मोहिते यांचे कट्टर वैरी माढ्याचे आमदार बबनराव शिंदे व त्यांचे बंधू करमाळ्याचे आमदार संजय शिंदे हे खासदार निंबाळकरांचे मित्र बनले आहेत. शह काट शहाच्या या राजकीय संघर्षात मोहिते पाटील यांनीही माण खटाव आणि फलटण भागात निंबाळकरांच्या पारंपरिक विरोधकांची जवळीक वाढवली. फलटणचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर हे सध्या अजित पवार गटात म्हणजेच महायुतीत असले तरी खासदार निंबाळकरांच्या विरोधात त्यांची भूमिका कायम आणि स्पष्ट आहे. त्यांची मोहिते पाटील कुटुंबियांशी पूर्वीपासून जवळीक आहे. तर इकडे आमदार शिंदे बंधूंनी खासदार निंबाळकरांना पुन्हा लोकसभेची उमेदवारी मिळाल्यास त्यांना दोन लाखांचे मताधिक्य मिळवून देण्याचा विडा उचलला. सांगोल्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील आणि माण खटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांची खासदार निंबाळकरांबरोबर सौहार्दाचे संबंध आहेत. विजयसिंह मोहिते पाटील यांनी पूर्वी ते उपमुख्यमंत्री असताना मंजूर करून घेतलेल्या आणि मागील लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आता मार्गी लागत असलेल्या कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पाचे श्रेय घेण्यावरून खासदार निंबाळकर व मोहिते पाटील यांच्यात जुंपली आहे. मतदारसंघात मागील पाच वर्षात एक लाख कोटी रुपयांचा विकास निधी आणल्याचा दावाही निंबाळकर करतात. एवढेच नव्हे तर संसदेत पहिल्या दहा सर्वोत्कृष्ट खासदारांमध्ये आपली गणना होत असल्याचाही त्यांचा दावा आहे. परंतु हे दोन्ही दावे खोटे ठरवण्यासाठी मोहिते पाटील समर्थकांकडून प्रश्नांची सरबत्ती केली जात आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी माघारी फिरायचे नाही या ईर्ष्येतून स्वतःची उमेदवारी पुढे आणली आहे. यातच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी खासदार निंबाळकरांची स्तुती केल्यामुळे पुन्हा आपलीच उमेदवारी निश्चित असल्याचा विश्वास बाळगत निंबाळकर सक्रिय झाले आहेत. जगताप यांना उमेदवारी. राष्ट्रवादी शरद पवार गटाने माढ्यात जुळवाजुळव चालवली असून स्वतः शरद पवार यांनी माढा, पंढरपूर, सांगोला भागात दौरे करून पक्षाची बांधणी हाती घेतली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही माढ्यात टेंभुर्णीसह दहिगाव, वेळापूर आदी भागात पक्ष मेळावे घेऊन माढा लोकसभेसाठी फलटणचे अभयसिंह जगताप यांच्या उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले आहेत. त्यामुळे जगताप यांची उमेदवारी निश्चित समजली जात आहे. इकडे भाजपमध्ये खासदार निंबाळकरांना पुन्हा संधी मिळाल्यास मोहिते पाटील यांच्यासह रामराजे निंबाळकरांची भूमिका काय करणार, तर दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडल्यास खासदार निंबाळकरांसह आमदार शिंदे बंधूंसह आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील आदी मंडळी कोणता पवित्रा घेणार याचीही सर्वांना उत्सुकता आहे. दोन हजार एकोणीसमधील चित्र: रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजप पाच लाख त्र्याऐंशी हजार एकशे एक्क्याण्णव मते आणि संजय शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस चार लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे त्रेसष्ट मते.